रिसोड तालुक्यातील मांडवा इथं आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. मांडवा येथील ज्ञानेश्वर महाविद्यालयाचे अध्यक्ष अविनाश कायंदे तस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. स्थानिक ग्रामपंचायतमध्ये सरपंच दुर्गाताई सुरेश गरकळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामसेवक, सचिव, ग्रामपंचायत उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. मांडवा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला असून ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक गोसावी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सचिव, ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड.